श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची, वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्र ही चार वेळेस येते. त्यापैकी पहिली जी असते तर ती शारदीय नवरात्र, दुसरी चैत्र नवरात्र आणि दोन गुप्त नवरात्र असतात. चैत्र महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत दोन हजार चोवीसमध्येच म्हणजेच आज या वर्षी आपली जी नवरात्र आहे तर ती गुढीपाडव्यापासून चालू झालेली असते आणि त्यानंतर त्याची समाप्ती जी आहे तर ती सतरा एप्रिलला होणार आहे. तर चैत्र नवरात्र ही शक्यतो करून मार्च किंवा एप्रिलच्या महिन्यात येत असते. हा शुभ सण हिंदू नऊ दिवस मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करतात. या उत्सवादरम्यान देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचा प्रत्येक दिवस दुर्गाच्या नऊ रूपांना समर्पित असतो आणि त्यानुसार चैत्र नवरात्रीमध्ये काही घरांमध्ये घट बसवले जातात किंवा जर आता आपण घट नसत बसवल तर आपल्या घरामध्ये जो मंगल कलश असतो बघा, आता प्रत्येक घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण एक मंगल कलश स्थापित केलेला असतो, तर त्या कलशाचं सुद्धा आपण पूजन केलं तर आपल्या जीवनातल्या जे काही त्रास आहेत ते दूर होतात आणि नऊ दिवस घट बसवल्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळत असतं. कलश पूजनाचा विधी कशा पद्धतीने आहे तर नवरात्रीमध्ये तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे आणि पूजेला सुरुवात करण्यापूर्वी पूजनाची जी जागा आहे तर ती अगोदर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर तांब्याचा जो कलश असतो तर त्यात पाणी भरायचं आहे, कलशाला तुम्हाला रोली बांधायची आहे, त्यानंतर त्यावरती स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर कलशावर आंब्याची पाने व नारळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याची तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. कोणत्या नऊ रूपांची पूजा केली जाते तर बघा, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी माता, चंद्रघंटा माता, कुष्मांडा माता, स्कंद माता, कात्यायनी माता, कालरात्री माता, महागौरी, सिद्धिदात्री या नऊ रूपांचे नऊ दिवस आपल्याकडे पूजा केली जाते. तर आपण शारदीय जी नवरात्र असते तर ती खूप थाटामाटात साजरे करत असतो, पण चैत्र नवरात्र सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये जेजुरीला खूप मोठा चांगल्या प्रकारे उत्सवसुद्धा साजरा केला जातो. तर आता ही चैत्र नवरात्र जी आहे तर ती चालू आहे. नऊ तारखेला म्हणजेच गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र चालू झालेली आहे आणि सतरा तारखेला सतरा एप्रिलला ही नवरात्र जी आहे तर ती संपणार आहे. नवरात्रीमध्ये ज्यावेळेस आपण आई भगवतीची, आपल्या आई जगदंबेची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या कुलदेवीची सेवा केल्यामुळे जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर याच चैत्र नवरात्रीमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तर तो करू शकता.
नक्कीच आपल्याला आपल्या जीवनातले जे काही त्रास आहे, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, सकाळी आपण काय करतो, आंघोळ करतो आणि त्यानंतरच आपल्या स्वयंपाकघरामध्ये जात असतो. आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस सकाळी चहा करतो तर त्या चहामध्ये आपल्याला दोन ते तीन वस्तू टाकायच्या आहेत. कोणत्या, तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन लवंग तुम्हाला घ्यायचे आहे. ही दालचिनी आणि लवंग जी आहे तर ती हातात घेतल्यानंतर तुम्हाला ही चहामध्ये टाकायची आहे. याने ही आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली असते आणि दालचिनी आणि लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तर हा चहा झाल्यानंतर तुम्हाला पहिला याचा जो भोग आहे तर तो या चहाचा भोग म्हणजेच चहाचा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला आई भगवतीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने ग्रहण करायचा आहे. हा नैवेद्याचा चहा तुम्ही परत तुमच्या जो बाकीचा चहा आहे त्यामध्ये एकत्र करायचा आहे आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने तो प्यायचा आहे. याने सकाळीच आपल्याकडनं आपल्या आई भगवतीची सेवा होते, कुलदेवीची सेवा होते आणि माता लक्ष्मी ही आपोआपच आपल्याकडे आकर्षित होते. आजारपण सुद्धा दूर होतात. कारण बघा, जो लवंग त्यानंतर दालचिनी जी असते तर ती आपल्या आजार जीवनामध्ये म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जे काही आजार आहेत तर ते सुद्धा कमी करण्यासाठी मदत करत असते. असे दोन फायदे आपल्याला याचे होतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.